अरे बापरे, एक दोन नव्हे तब्बल पाच अवैध कत्तलखान्यावर प्रशासनाची संयुक्त कारवाई. तर अखेर संगमनेरचे ते कत्तलखाने झाले जमीनदोस्त, स्थानिकांसह तालुक्यात प्रशासनाच्या कारवाईचे होत आहे कौतुक. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
हाँ, ये इधर है अपने घनश्याम भोगी में नहीं गया? हाँ, क्यों रे?
नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत मंडळी. आज आपण बातमी मिळवणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती अवैध कत्तलखान्यासंदर्भातली. प्रेक्षकांनो, देशात गोहत्या बंदी असल्याचा कायदा पारित करून देखील गोहत्या थांबता थांबेना आणि या गोहत्या तथा गोमांस व्यवसायातून अनेकदा वादविवाद होऊन दोन समाजात तेढ निर्माण होणे आणि त्यातूनच शहर व सर्व तालुक्याची शांतता भंग होणे यासारख्या अनेक घटना घडल्या आहेत. यासाठी कारणीभूत ठरत असलेल्या अनधिकृत कत्तलखान्यावरती आज संगमनेर नगरपालिका आणि संगमनेर पोलीस अधिकारी यांची संयुक्त कारवाई झालेली आहे. याबाबत मिळालेली सविस्तर माहिती अशी की संगमनेर शहरात जमजम कॉलनी आणि मौलाना अब्दुल कलाम आझाद मंगल कार्यालयाच्या पाठीमागील बाजूस माता रमाई गार्डनच्या शेजारी असलेले अवैध कत्तलखाने जमीनदोस्त करण्यात आलेले आहे. यामध्ये जमजम कॉलनी भागामध्ये एकूण चार कत्तलखाने जमीनदोस्त करण्यात आलेले असून रमाई गार्डनच्या शेजारील एक कत्तलखाना असे एकूण पाच अवैध कत्तलखाने हे जमीनदोस्त करण्यात आलेले आहे. सदर कारवाईवेळी संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, संगमनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे, प्रशासकीय अधिकारी प्रल्हाद देवरे, स्थापत्य अभियंता महेश गोरडे हे उपस्थित होते. तर मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा तैनात करून सदरची अवैध कत्तलखाने जमीनदोस्त करण्याची कारवाई करण्यात आलेली आहे. यापुढे देखील अवैध कत्तलखान्याचा कारवाईचा बडगा हा थांबणार नसून इतरही कत्तलखान्याची चौकशी करून कारवाई केली जाणार असल्याचं अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितलं आहे. तर यावेळी डीवायएसपी डॉक्टर कुणाल सोनवणे तथा प्रशासकीय अधिकारी प्रल्हाद देवरे यांनी काय माहिती दिली आहे बघूया सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
सर, आज संगमनेर शहरामध्ये आपण अ, अवैध कत्तलखान्याची कारवाई केली, काय सांगणार या संदर्भात?
संगमनेर नगरपालिकेतर्फे जे अवैध कत्तलखाने आहेत त्यांना काही दिवसांपूर्वी नोटिसा देण्यात आलेल्या होत्या. आज पोलीस प्रोटेक्शनमध्ये ते काढून घेण्याचे काम नगरपालिकेमार्फत सुरू आहे.
सर, किती कारवाया म्हणजे किती कत्तलखान्याच्या कारवाया झाल्या आजच्या दिवसामध्ये?
आतापर्यंत अ, पाच कारवाया झालेल्या आहेत आणि पुढे जशा त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत त्याप्रमाणे पुढच्या कारवाया चालू आहेत.
कुठल्या कुठल्या एरियामध्ये या कारवाया झाल्या?
जमजम कॉलनीत चार कारवाया झाल्या आहेत आणि सध्या माता रमाई गार्डन याच्या बाजूला एक कारवाई सध्या सुरू आहे.
सर, आज कारवाई झालेल्या आहे संगमनेर नगरपालिका आणि पोलीस प्रशासनाच्या, काय माहिती देणार या संदर्भात?
अगदी बरोबर आहे. आज या ठिकाणी संगमनेर शहरामध्ये जमजम कॉलनी आणि नागपूर नाल्याजवळ रमाई गार्डन शेजारी या ठिकाणी जे कत्तलखाने पूर्वी सुरू होते अवैधरित्या, त्यावर आज पोलीस प्रशासन आणि नगरपालिकेने संयुक्त कारवाई केलेली आहे.
किती कत्तलखाने या संगमनेर शहरामध्ये आतापर्यंत तुम्ही उद्ध्वस्त केले आहे?
आज आजच्या रोजी जमजम कॉलनीमध्ये चार आणि रमाई गार्डन शेजारील एक कत्तलखाना या कारवाईमध्ये उद्ध्वस्त केलेला आहे.
आणखी काय भूमिका असणार आहे पुढं?
जसं पोलीस प्रशासनाकडनं माहिती मिळेल किंवा कारवाई होईल त्यांची, जेव्हा ते कारवाई करतात त्यानंतर ते बांधकाम अधिकृत आहे की अनधिकृत हे करून त्यांना नोटीस दिल्या जातात आणि आणखी असे अनधिकृत आढळल्यास त्यावर देखील भविष्यात कारवाई होईल.
आज कारवाई करत असताना तुम्हाला असे काही बांधकाम आढळले जे अनधिकृत होते?
हा, अशाच बांधकामावर आपण कारवाई करत आहोत.
काही बोगस डॉक्युमेंट काही असे आढळले यांच्या कारवाईमध्ये?
नाही, डॉक्युमेंट वगैरे काही आढळले नाही, परंतु अनधिकृत बांधकामावरच आपण कारवाई करत आहोत ज्या ठिकाणी अशा प्रकारचे कत्तलखाने वगैरे सुरू होते.